आयुष्यात तुम्ही कितीही चांगले वागा, समोरचा व्यक्ती त्याच्या विचारांप्रमाणेच आपली पारख करत असतो ना. चला, मस्त सकाळ झाली आहे. तुम्ही कसे आहात? मस्त आणि मजेत ना? हो, मीही मस्त आणि मजेत आहे. चला तर मटकी भिजत घातली, मेथी, कोथिंबीर आणि आलू म्हणजेच बटाटे तिन्ही काढले. पराठा करायचा विचार केला, पण नंतर म्हणलं जाऊ दे, आपलं चहा बटरवरतीच कॉन्सन्ट्रेट करूया. पटकन चहा बटरचा नाश्ता केला आणि स्वयंपाक केला. मिस्टर कारभारी पण नाश्ता करून निघाले ड्युटीला. कारभारी ड्युटीला निघाले की आम्ही तिघंही बाहेरच असतो त्यांना बाय बाय करायला. चला घरात आले, मस्त असं चपाती, बटाट्याची भाजी, थोडासा चिवडा आणि टिफिन हा पॅक झालेला आहे. चला तर बर्फीच्या बॅगेत ठेवते आणि तिलाही स्कूलसाठी रवाना करते.
बर्फी चालली स्कूलला. आई तात्या तिला बाय बाय करण्यासाठी आले. हवा नाही लागणार कानाला म्हणून असते. दीदी बाय बाय.
बाय.
अगं दीदीला किसी दे ना.
बाय दीदी, बाय दीदी, बाय.
<laughs> टाटा अगस्त्य, टाटा. किती क्यूट दिसतो अगस्त्य. कुणी बांधला फेटा? ऐ, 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 अरे अरे, फेटा सुटला. परत बांध तात्यांकडून, चल परत बांध. अरे वा.
बर्फी शाळेत गेली आणि आमचं काम चालूच होतं. थोडं सामान काढलं होतं, त्याच्यामध्ये हा फेटा भेटला आणि तो अगस्त्यनी तात्यांकडून बांधून घेतलाय. पहा तर कसा बांधतायत तात्या आणि अगस्त्यही खूप क्यूट दिसतोय.
इकडं बघ, इकडं बघ सोनू. वा, काय आहे? आले केस नसतात दादा ती.
ते म्हणतो बायांनी केस आहे.
हे असं पुढं घ्यायचं. पाटील वाटशील. पाटील बघू, पाटील बघू, पाटील बघू आमचा. अय्यो.
अरे अरे, अगस्त्य काय म्हणतोय पहा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
सकाळी ज्या अगस्त्याला पाहिलं तो होता छोटा पाटील आणि आत्ता ज्या अगस्त्याला तुम्ही पाहताय तो आहे फुटबॉलर अगस्त्य.
अगस्त्य काय खेळतो? काय खेळतो?
फुटबॉल.
फुटबॉल.
हा.
तिथं तिथं उभा राहा.
ए अगस्त्य, बाउन्स झाला, बाउन्स झाला.
दुपारच्या मोकळ्या वेळेत आई तात्या अगस्त्यसोबत फुटबॉल खेळत होते. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि मिस्टर घरी आले. पहा तर आजारीच पडलेत, झोपले होते आणि मी इथे स्वयंपाकाची गडबड. कांदा मला खूप रडवत होता, काय सांगू, माझ्या डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं. पण जाऊ दे, आता त्या डोळ्यातल्या पाण्याकडे बघत बसले तर हा स्वयंपाक राहील म्हणून फोडणी टाकली आणि स्वयंपाक उरकून घेते म्हणलं. आता लेकाचं दुखायला लागलं म्हणल्यावर आई आणि वडिलांचं दुखायला लागलं म्हणल्यावर लेक, दोघीही मिळून त्यांचे पाय दाबत होते.
होते आई आहे. काय म्हणतात तात्या त्याला? कुठून आणलं बघू? बघा आई 3D massager use करतात त्यांची मालिश करण्यासाठी पायाची. खूप छान आहे, मी पण हातावर ट्राय केलं. चला, हळदी कुंकवाला जायचंय, सो मी रेडी होते.
हळदी कुंकवाला जाण्यासाठी आई आणि मी आम्ही दोघीही तयार झालो. म्हटलं सेल्फी कॅमेऱ्याने तुम्हाला दिसत नाही म्हणून मी आईंकडे दिला, त्यांनाही कॅमेरा ॲडजस्ट करता येत होता. पहा तर सिम्पलच साडी नेसून तयार झाले आणि नंतर आई आणि मी आम्ही दोघीही निघालो. बाय the way, he video आईंनी काढली आहे. कशी आहे? छान आहे ना?
चला, आम्ही दोघी पण निघालो हळदी कुंकवाला.
घराच्या बाहेर पडलो, पाहता किती काळोख झालाय आणि शांतताही भरपूर आहे. पोचलोय आम्ही त्या ताईंच्या घरी. रांगोळी किती सुरेख काढली आहे. चला, त्यांनी हळदी कुंकू लावायला सुरुवात केली. हळदी कुंकवाचं वाणही दिलं, त्यांचाही आशीर्वाद घेतला. खूप छान. आणि गप्पा मारत मारत हा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालूच होता. तेवढ्यात कोण आले पहा, या आहेत आईंच्या पुण्यातल्या मैत्रिणी, त्या आल्या आहेत. आणि मग काय, आम्ही सगळ्यांनी बसून खूप छान गप्पा मारल्या, फोटोज क्लिक केले.
चला, मी आले एकटीच घरी. आई थांबल्या तिथे, त्यांच्या मैत्रिणी होत्या, गप्पा मारत बसल्या. स्वयंपाक करायचा आहे. आई आली. कुठून आली?
आणि ते तात्या सारखे म्हणायचे, तू काय केलं, तू काय केलं.
चला, कुकर झालाय, भाजीची अर्धी प्रोसेस झाली आहे, अजून टाकायचे फ्लावर. चला, पटकन भाजी करून घेते.
आई आजी.
बाय the way, हे आमचं संक्रांतीचं आजचं वाण.
पहा तर लहान बहीण कशी पाय दाबते आजारी भावाचे.
पेरू.
एवढा मोठा
हं?
बाबा.
सोड. थोडे बघ केला होता.
बापले, अयो अयो, कोण आहे तू? कोण आहे? ए, कोण आहे तू?
मी एक लाखाचे.
हा,
मी एक लाखाचे.
अयो.
जेवताना तात्यांनी आणलेला मोठा पेरू कापला, खूप गोड होता. जेवण केलं मस्तपैकी आणि हे आहेत आजचे दिवसाचे मस्त असे फोटो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि हो, चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत.